तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. तर महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुका होऊन गेल्या, त्यांचे निकालही होऊन गेले, परंतु महाराष्ट्रातील एक असंही एक गाव आहे की ज्या गावाचं नाव आहे मारकडवाडी, की ज्यामध्ये आज मंगळवारी आपल्याला या निवडणुका साधारणपणे गावकऱ्यांच्या मतानुसार किंवा एखाद्या त्या गावाच्या लोकांच्या नागरिकांच्या म्हणण्यानुसार ते स्वतः घेत आहेत. कारण त्यांचं असं म्हणणं आहे की जे माळशिरसमधील जे आमदार आहेत, आत्ता जे निवडून आलेले जे आमदार आहेत ते उत्तम जानकर यांना या गावामधून कमी मतं मिळाली. आता हेच पाहण्यासाठी जे गावकरी आहेत ते गावकरी गाव पातळीवरती ती निवडणूक तयार करतायत, जेणेकरून यातून त्या गावकऱ्यांना समजून येईल की नक्की आपण मतदान जे आहे ते मतदान आपल्या या नेत्यालाच केलेलं आहे किंवा जी मतं आहेत त्या मतांचे जे लीड आहे ते जानकरांना कमी प्रमाणात आलेलं आहे. आता हेच शहानिशी करण्यासाठी जे गावकरी आहेत ते आज मंगळवारी मतदानाच्या त्या प्रक्रियेला सामोरे जात आहेत आणि यासाठी जो प्रशासन आहे प्रशासनाचा त्याला विरोध आहे आणि त्यामुळेच या गावामध्ये एका छावणीचं स्वरूप आलेलं आहे आणि यामुळे थोडंसं तणावाचं वातावरण असेल. पण गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे की त्या ठिकाणी रक्त सांडलं तरी चालेल, परंतु आम्ही मतदान हे करणार आणि जे राम सातपुते आहेत किंवा जे उत्तम जानकर आहेत यांच्यामधील जे मतांचे जे प्रमाण आहे त्या प्रमाणामध्ये सुद्धा तफावत आढळून येत होती की ज्याच्यामध्ये पूर्ण या गावचे जे मतदान आहे ते मतदान मतदानाच्या दिवशी 1905 इतकं झालेलं होतं आणि त्यांमधील जे मत आहेत ते राम सातपुते यांना 1063 आणि उत्तम जानकर यांना 843 इतकं झालं. त्यामुळेच मारकडवाडी या गावातील जे नागरिक आहेत त्या नागरिकांचं असं म्हणणं आहे की जे उत्तम जानकर आहेत की जो त्यांचा नेता आहे असं त्यांचं म्हणणं आहे, त्यांना एवढं कमी मतधिक्य या गावातून झालंच कसं? आता या पूर्ण पार्श्वभूमीवरती ही जी घटना गावकरी आता नियोजनबद्ध करत आहेत त्यामध्ये काय होणार आहे, एकतर जे गावकरी आहेत ते गावकरी त्यांना प्रामाणिकपणे हे सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही त्या दिवशी जे मतदानाच्या दिवशी ज्यांना तुम्ही मत दिलेलं आहे ते शिक्का मारून तुम्ही त्या मतपेटीमध्ये टाका. मात्र यामध्ये असंही होऊ शकतं की त्या ठिकाणचे जे नागरिक आहेत ते चेंज देखील होऊ शकतात. मात्र जे पूर्णपणे 1905 जे नागरिक आहेत, जे मतदार आहेत ते आजच्या दिवशी सापडतायत का नाहीत हे देखील आपल्याला पाहण्यासारखंच आहे. तर मित्रांनो, याच्यामुळे एकतर नागरिकांनी जर प्रामाणिकपणा दाखवला तर याच्यामध्ये निवडणूक आयोग तोंडावर पडणार आहे आणि नागरिकांनी जर अप्रामाणिकपणा दाखवला तर निवडणूक आयोग हे त्यांची जी आकडेवारी आहे ती खरी ठरणार आहे. तर पाहूयात नक्की या घटनेसाठी काय घडतंय पुढं आणि काय नक्की याच्यातून निष्कर्ष निघतोय, या घटनेचा कोण जास्त बाव करतंय आणि कोण या घटनेला एक साधा टाइमपास म्हणून समजते हे आपल्याला समजूनच येईल. तर मित्रांनो, यामध्ये आपल्या नेत्याला आपल्या गावातून कमी लीड का मिळाले हे चेक करण्यासाठी या मारकडवाडी माळशिरसमधील एक गाव आहे, त्या नागरिकांचा हा जो प्रयत्न आहे तो प्रयत्न आपल्याला आज पाहायला मिळेल.